नमस्कार मित्रांनो, आरोग्य आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज जो मी काही विषय बोलणार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच वेळेला काय होतं, ही जी काही आपली शरीररूपी संपत्ती आहे तिचा बऱ्याच वेळेला दुर्लक्ष केलं जातं. आपण जसं मोबाईल असेल, आपली गाडी असेल, याची काळजी भरपूर घेतो, पण आयुष्यात आपल्याला एकदाच मिळणारं शरीर त्याची मात्र काळजी घेत नाही. तर हेल्दी लाईफस्टाईल कशी असावी हा फार खूप महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या आयुष्यातला, कारण ज्याला आयुर्वेदामध्ये दिनचर्या म्हटलेलं आहे, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण कसं जगलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, ह्या गोष्टीचा फार मोठा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. बऱ्याच वेळेला लाईफस्टाईल इंड्युस्ड जे डिसीज आहेत, ज्यामध्ये डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, हे टाळण्यासाठी ही लाईफस्टाईल किंवा ज्याला आपण दिनचर्या म्हणतो ती खूप महत्त्वाची आहे. तर बघूया आपण लाईफस्टाईल कशी असावी आणि हेल्दी लाईफस्टाईल, हेल्दी दिनचर्या आणि उत्तम जीवन कसं जगता येईल त्यासाठी आयुर्वेद काय सांगतो बघूया. सुरुवातीला मला सांगायला आवडेल की पूर्वीच सांगितलेलं आहे, सूर्य जो आहे त्या सूर्याप्रमाणे आपल्याला सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जगायला पाहिजे. त्यामुळे सूर्योदय ज्यावेळेला होतो सकाळी लवकर, त्यावेळेस साधारणतः पहाटे 5च्या आसपास ब्राह्ममुहूर्त ज्याला आपण म्हणतो अशा वेळेस उठायला पाहिजे आणि सकाळी आपलं पोट चांगलं साफ व्हायला पाहिजे. लवकर उठा आणि लवकर झोपा हा पूर्वीचा नियम आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठावं. सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी आपलं पोट पचन साफ झालं पाहिजे आणि पोट साफ झालं तरच आपला दिवस चांगल्या पद्धतीने पुढं जातो. पोट साफ झालंय त्यानंतर फ्रेश व्हा, तोंड धुणं असेल, चुळा भरणं असेल, दात घासणं असेल, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळेला ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं, पटपट पटपट पेस्ट घासली जाते आणि दात स्वच्छ करणं, चुळा भरणं, आपला घसा आहे तो स्वच्छ करणं, नाक स्वच्छ करणं ह्या गोष्टी बऱ्याच वेळेला घडत नाहीत. तर त्या गोष्टींची पण स्वच्छता नक्की सकाळी उठल्या उठल्या केली पाहिजे आणि आपलं शरीर जपलं पाहिजे. बरेच लोक काय करतात, उठल्या उठल्या बेड टी प्यायचा त्यांना खूप मोह असतो, परंतु अशी बेड टी जर तुम्ही पित राहिला तर बऱ्याच वेळेला काय होतं, दात किडणं, दात खराब होणं, थ्रोट इन्फेक्शन्स होणं वारंवार. कारण काय, आपण उठल्या उठल्या दात स्वच्छ करणं हे आयुर्वेदात लिहिलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत दंतधावन आणि मुखशुद्धी ज्याला म्हणतो ती करावी. तदनंतर तो पार्ट येतो तो म्हणजे सगळं हेल्दी आपली शरीर झाल्यानंतर थोडंसं थोडंसं का असेना एक कोमटभर किंवा थंड फुलपात्रभर असं पाणी प्यावं, त्यामुळे आपलं शरीर स्वच्छ आणि नवीनरित्या काम करायला लागतं आणि आपले जे पित्ताचे स्राव आहेत त्यांना चालना मिळते. आणि ते पाणी बऱ्याच वेळेला लोक सांगतात तांब्याभर प्यावं, लिंबू पाणी प्यावं, मध पाणी प्यावं, पण माझं मत आहे तुम्ही योग्य तेवढं किंवा गरज वाटल्यासच अगदी घसा ओला करण्या इतपतच पाणी सकाळी प्यावं, तेच तुम्हाला गरजेचं आहे. त्यानंतर येतं तो म्हणजे पार्ट असेल तो व्यायाम. सकाळी अत्यंत महत्त्वाचा आहे की व्यायाम केल्याशिवाय तुम्ही दिन किंवा तुमचा जो काही दिवस आहे तो सुरूच करू नये, कारण व्यायाम ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या शरीराला चालना देते, आपलं शरीर चांगलं ठेवते, चपळ ठेवते आणि व्यायाम केल्यानंतर बऱ्याच वेळेला आपल्याला आजार होत नाही. त्यामुळे सकाळच्या वेळेत उत्तम असा चांगला PRANAYAM, सूर्यनमस्कार, ज्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन D3 आपल्या शरीरात मिळणार आहे. कोवळ्या ऊन असताना थोडासा सूर्यनमस्कार, PRANAYAM, त्याचबरोबर अगदीच काही जमत असतं तर जॉगिंग असेल, वॉकिंग असेल, किमान एक 20 मिनिटं कपाळावर घाम येईपर्यंत व्यायाम करावा. अगदीच काही जमत नाही तर पाठीवर झोपायचं आणि हवेत फक्त पायांची सायकलिंग करायची, इतका छानसा व्यायाम आपण करू शकतो. त्यानंतर आहे ते म्हणजे स्नान. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट आहे की आपण आरोग्याच्या बाबतीत गडबडीत आंघोळ कधीच करू नये आणि साबण त्यातल्या त्यात जास्त लावू नये. त्याच्याऐवजी तुम्ही आयुर्वेदिक उटणं जे बाजारात मिळतं ते वापरलं तर त्याच्यामुळं आपलं शरीर चांगलं स्वच्छ होतं, स्किन चांगली राहते आणि ड्रायनेस कमी होतो. त्यामुळे आठवड्यातनं किमान 1-2 वेळा उटणं आणि आंघोळीपूर्वी तेल लावणं ह्या गोष्टी करत चला, आपली स्किन चांगली राहते. बऱ्याच वेळेला काय होतं, दिवाळीच्या वेळेलाच उटणं आणि साबण उटणं आणि तेल लावणं केलं जातं, पण तसं न करता नियमित ह्या गोष्टींची शरीराला सवय लावा. आंघोळ असेल ते अत्यंत कोमट पाण्यानं किंवा अतिशय शरीराला सहन होईल इतपतच गरम पाण्यानं आंघोळ करावी. खूप गरम पाणी घेऊ नये आणि त्यातल्या त्यात डोक्यावरून आणि डोळ्यांवरून गरम पाणी कधीच घेऊ नये असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे, त्यामुळे त्याची काळजी घ्या. चांगलं स्नान झालं आणि व्यवस्थित आवरलं की आपलं जे काही तुमचा दिन आहे तो सुरू होतो. सुरू करण्यासाठी आपल्याला जसं मोबाईल आपण चार्जिंगला लावतो तसं आपलं शरीर पण चार्ज केलं पाहिजे. पूर्वीच्या काळी सांगितलंय, सकाळचा जो नाश्ता आहे तो राजासारखा, म्हणजे राजा कसं चांगलं चवीचं आणि मधुर जेवतो तशा पद्धतीनं मधुर रसात्मक असा नाश्ता करायचा आहे. ही न्याहारी जी पूर्वी लोक करायची शेतात जात असताना तशा पद्धतीनं न्याहारी करा. त्यामध्ये मग थालीपीठं असतील, पौष्टिक पराठे असतील, अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. दलिया, उपमा असेल, वेगवेगळे उपीट, शिरा अशा गोष्टी तुम्ही घेऊ शकता. चहा शक्यतो टाळा. रात्रभर आपलं पोट रिकामं आहे, त्याला चांगली ऊर्जेची गरज आहे आणि आपण चहा घेऊन तिची भूक मारतो. तर अशा गोष्टी न करता एक चांगला आणि पौष्टिक नाश्ता सकाळी करा. डिंकाचे लाडू असतील, अगदी काही नाही वाटलं तर फळं असतील तर तुम्ही ती नाश्त्याला घ्यायला हरकत नाही, ज्याला आपण न्याहारी म्हणतो. हे सगळं केल्यानंतर तुम्ही तुमचं ऑफिस टाईम असेल किंवा अन्य काही गोष्टी असेल ते पुढं कंटिन्यू करा. आधीमध्ये तुम्हाला वाटलं भूक लागत असेल, पित्ताचा त्रास होत असेल तर काळ्या मनुका, खजूर किंवा कोणतेही ड्रायफ्रूट बरोबर ठेवा आणि आधीमध्ये खात चला. साधारणतः दुपारी ज्यावेळेस सूर्य डोक्यावर येतो, माथ्यावर येतो, आपल्या सूर्याबरोबर आपल्याला चालायचं आहे, त्यामुळे दुपारी सूर्य डोक्यावर आला की तो पित्ताचा काळ असतो. साधारणतः 12 ते 1 या दरम्यान जर तुम्ही जेवायला गेला तर अत्यंत चांगलं असतं, अग्नी चांगला असतो, भूक चांगली असते. जसं मी मगाशी सांगितलं की नाश्ता राजासारखा असावा, तसं आपलं जेवण दुपारचं राजपुत्रासारखं असावं. जो अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीनं दुपारी तुम्ही जेवण करा. पंचपक्वान्न मी म्हणणार नाही, पण षडरसात्मक 6 रस येतील असं छानसं जेवण करा. त्यामध्ये लोणचं असेल, पापड असेल, तळण असेल, ज्या काही गोष्टी असतील, चपाती, भाकरी, भाजी, एक आमटी असेल, वरण भात असेल, जे काही असेल ते अशा पद्धतीने तुम्ही सर्वांगीण असा आहार सकाळी तुम्ही घेऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये दही खात चला. रात्री दही खायचं नसतं आणि सकाळी आपला जेवढा अग्नी स्ट्रॉंग असतो तेवढा रात्री नसतो. त्यामुळे जे काही तुम्हाला आवडीचं खायचं आहे, चमचमीत खायचं आहे, मांसाहार खायचं आहे, ते दुपारी खात चला. दुपारी चांगलं पोट भरून जेवा, काही अडचण नाही. तरीही थोडेसे 2 घास कमी खात चला, हे नेहमीच मी सांगत राहीन. आयुर्वेदानं पण सांगितलंय की अन्नाचे 4 भाग आपण पोटाचे केले तर अन्नाचे 2 भाग, एक भाग पाण्याचा आणि एक भाग मोकळा असावा. त्यामुळे ती नक्की काळजी घ्या. दुपारच्या जेवणात सूप असतील, ताक असेल, दूध असेल, अशा गोष्टी घेऊ शकता. पण जेवणाबरोबर शक्यतो दूध घेणं टाळत चला. दूध आणि कुठलंही मीठ असेल, दूध आणि भात असेल, दूध आणि फळ असेल, हे आयुर्वेदात निषिद्ध सांगितलं आहे. त्यामुळे जेवताना भात, भाजी, आमटी, पोळी, चपाती अशा पद्धतीनं साधं, व्यवस्थित, पचायला सोपं, तूप असलेलं असं जेवण घेत चला. दुपारचं जेवण झालं की थोडीशी विश्रांती घ्या. ज्याला आपण वामकुक्षी म्हणतो, डाव्या कुशीवरती पडून राहणं बऱ्याच वेळेला हे लोक करत नाहीत. पटकन डबा खायचा, कामाला ऑफिसला असतो आपण, पटपट डबा खायचा आणि कामाला जायचं. ही गोष्ट नेहमी टाळत चला, कारण आयुर्वेदानं सांगितलंय की दुपारी जेवल्यानंतर थोडीशी विश्रांती घेणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला लोकांना कळत नाही की जेवल्यानंतर पाणी किती प्यायचं, काय करायचं. त्यासाठी मी एक व्हिडिओ केलेला आहे, नक्की तुम्ही लिंकमध्ये पाहू शकता. त्यामुळे पाणी किती आणि किती प्यावं ते नक्की पहा. दुपारचं विश्रांती झाल्यानंतर पुन्हा तुमचं काम कंटिन्यू करा. दुपारी 2-3 वाजता पुन्हा तुम्ही काहीतरी खाऊ शकता. दुपारी एकदा फळ खाऊ शकता. दिवसातून किमान एक फळ खाणं खूप महत्त्वाचं आहे. विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, न्यूट्रिएंट्स असतील, हे सगळ्या गोष्टी आपल्याला फळांपासून मिळतात. पण बऱ्याच वेळेला आपण ते स्किप करतो. बेकरी पदार्थ खाण्याकडे आपला जेवढा भर असतो, एखादा बटर ब्रेड बिस्किटचा पुडा आपण जेवढा पटकन जाऊन आणतो तेवढं फळ आणत नाही. त्यामुळे किमान रोज एक तरी फळ खात चला आणि आजपासून हे करत चला.
जसं दुपारी जेवलोय तसं संध्याकाळी सायंकाळी चहा घेण्याची पद्धत आहे ती अतिशय चुकीची आहे. चहा नका घेऊ. संध्याकाळी मस्तपैकी सूप, एखादा फळांचा रस किंवा अशा पद्धतीने तुम्हाला जे काही खाऊस वाटतं तेच खा, जे शरीराला उपयोगी असेल. साधारणतः सूर्य मावळायला येईल तर मावळाच्या दरम्यान तुम्ही संध्याकाळी जेवायचं आहे, साधारणतः 7च्या दरम्यान किंवा 8च्या दरम्यान. आजकाल आपली लाईफस्टाईल खूप ॲडव्हान्स आहे, त्यामुळे 8च्या आधी 7च्या आसपास जर तुम्ही जेवला तर उत्तम राहील. पण सकाळी जे जेवता त्याच्या किमान निम्मच संध्याकाळी जेवायचं आहे. बऱ्याच वेळेला आजकाल काय होतं, पार्टी आणि ह्याच्या नादात आपण संध्याकाळी जास्त जेवतो आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती डायबिटीस आणि ह्या गोष्टींसाठी बघितलं जातं. त्यामुळं रात्री जेवताना साधारणतः फार फार तर अर्धी चपाती, अर्धी भाकरी आणि थोडासा भात, आमटी अशा पद्धतीनं जेवण असावं. सॅलेड जे काही असतं ते तुम्ही रात्री खायचं नाहीये, ते दुपारीच जेवणामध्ये खायचं आहे. रात्री फक्त जेवण, तोही हलका आहार, सूप असेल, मुगाची खिचडी असेल, मुगाचं कढण असेल, अशा पद्धतीनं काही तुम्ही रात्री जेवताना खाऊ शकता. आणि रात्री कधीही कुठल्याही रात्री असेल किंवा सकाळी असेल, जेवणानंतर स्वीट खाणं अत्यंत चुकीचं आहे. तसेच जेवणामध्ये कोल्ड्रिंक पिणं अत्यंत चुकीची गोष्ट आहे. बऱ्याच वेळा ही घडली जाते आणि त्यामुळे आपलं शरीर खराब व्हायला चालू होतं. त्यामुळं नक्की काळजी घ्या, रात्री जेवल्यानंतर पुन्हा काहीही खायचं नसतं. त्यामुळं रात्री जेवण हे शेवट. नंतर मग तुम्ही जेवणानंतर थोडीशी वामकुक्षी जशी दुपारी सांगितली तशी रात्री वामकुक्षी नाही घ्यायची, त्याच्याऐवजी शतपावली करायला सांगितलेलं आहे. किमान एक 100 पावलं तुम्ही चाला आणि त्यानंतर मग तुम्ही झोपायला हरकत नाही. पण रात्री जेवणानंतर किमान 2 तासानंतर झोपायचं आहे. त्यामुळे रात्रीनंतर 7ला जेवला असेल तर 9ला झोपायला हरकत नाही, 8ला जेवला असेल तर 10ला झोपायला हरकत नाही. त्याच्यानंतर जो पार्ट येतो तो रात्री झोप असेल, अत्यंत उत्तम आणि शरीराची सगळ्यात गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे रात्रीची झोप चांगली घेणं खूप महत्त्वाचं आहे. शांत चित्तानं सगळे विचार बाजूला ठेवून आपल्या शरीरासाठी, आपल्या आयुष्यासाठी आपण झोपतोय असं शांत झोपायचं आहे आणि सकाळी पुन्हा लवकर उठून दिनक्रम आपला सुरू करायचा आहे. अशा पद्धतीनं थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं की लाईफस्टाईल किती महत्त्वाची आहे. ही जर तुम्ही नक्की पाळला तर निश्चित तुमच्या आयुष्यात किमान 10% तरी तुमचं आयुष्य नक्की वाढेल आणि तुमचं शरीर सुंदर आणि चांगलं होईल. आणि नक्की लाईफस्टाईल आजार जे आहेत, डायबिटीस असेल, ब्लड प्रेशर असेल, पॅरालिसिस असेल, ह्याच्यापासून तुम्ही नक्की दूर राहाल आणि शरीर तंदुरुस्त कराल. तर मित्रांनो, ही जर लाईफस्टाईल तुम्हाला आवडली तर ह्याप्रमाणे पाळण्याचा प्रयत्न करा. कितीही दगदग असली, ऑफिस काम असलं तर किमान आपल्या शरीरासाठी थोडासा वेळ काढा आणि आरोग्य जपा. धन्यवाद. आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.